मी पण ही गोष्ट गांभीर्याने घेतलेली आहे पत्रकार मित्रांनो तुम्हाला माहिती आहे राजकीय हस्तक्षेप हा नसला तर पोलिसांना काम करणं अजिबात अवघड जात नाही इथं कुणाचाही राजकीय हस्तक्षेप आम्ही लोक होऊन देत नाही त्याच्यावर एवढी मुभा असेल आणि त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध करून देण्याच्या करता व्हेकल्स असतील किंवा इतर अनेक गोष्टी त्यांच्या घर बांधणीचा कार्यक्रम असेल त्यांच्या ऑफिसेस असतील इथलं सिपी कार्यालय असेल तिकडचं पिंपरी चिंचवडचं सिपी कार्यालय असेल इव्हन आता एस पी च पण कार्यालय ग्रामीणचं ती पण तिन्ही काम आपण हातामध्ये घेतोय म्हणजे एवढ्या सगळ्या जर गोष्टी तुम्हाला राज्य सरकार करून देत असेल तर मग ह्या ज्या काही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होतात मग तिथं कुठतरी पोलीस वरिष्ठ अधिकारी कमी पडतात असं माझं मत आहे त्यामध्ये त्यांना जर जमत नसेल तर त्यांनी स्पष्ट सांगावं हे आमच्या आवाक्याच्या बाहेर आहे इतर दुसरे अधिकारी चांगले आणून या सगळ्याला चाप बसवण्याचं चा काम गुन्हेगारीला आळा घालण्याचं काम किंवा आपण जी काही उदाहरणं आपल्या आय टी मध्ये दे देखील काम करणाऱ्या मुली असतील किंवा इतर माझा भगिनी वर्ग असेल या सगळ्याच्या संदर्भात किंवा कोयता गँग टोळ्या अस टोळ्या गँग या सगळ्याच्या संदर्भात कारण या सध्या याबद्दलची खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा महाराष्ट्रामध्ये आहे हे आपण सगळेजण पाहताय त्याच्यामुळे मी आज इथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आता बोलणार आहे आणि मग मा पुन्हा माझे दोन तीन दिवस महाराष्ट्रात इतर ठिकाणी दौरे आहेत आणि रविवारी पुन्हा माझ्या एका शिक्षण संस्थेचं नियामक मंडळ वार्षिक सभा आणखीन काही महत्वाच्या संस्थांची कामं ती करून मुंबईला गेल्यावर मी सोमवारी पुन्हा या गोष्टीचा कारण जनतेने जो कौल द्यायचा तो दिलेला आहे जनतेने त्यांचं काम आमच्या युतीचं सरकार आणण्याच्या करता चोख केलेलं आहे मॅक्झिमम पुढे जिल्ह्यामध्ये आणि दोन्ही शहरामध्ये हे एखादा अपवाद वगळता शंभर टक्के जागा युतीच्या निवडून आलेल्या आहेत वडगाव शेरी अफवाद वगैरे मग असं असताना आता जबाबदारी आम्हा लोकांची आहे आता जनतेने कुठं जागा ठेवलेली नाहीये त्यांनी आमच्यावर विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला कुठल्याही प्रकारचा तडा जाऊ नये याबद्दलची खबरदारी ही आम्हाला घ्यावीच लागणार आणि ती आम्ही घेणार त्यामध्ये आम्ही कुठं कमी पडणार नाही आणि त्याच्या संदर्भामध्ये मी सोमवारी गेल्यानंतर आज माझी देवेंद्रजींची भेट होणार नाही कारण त्या कार्यक्रम मी नाही दादा मी नाहीये आणि त्याच्यामुळं मी त्यांच्याकडनं घेणार की ही आमची अपेक्षा आहे कशामुळे हे घडतंय